नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या स्वामी सहित सेवा या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये असं एक एकदा टाईम येतो ना की आपल्याला काही मोठा निर्णय घ्यावा लागतो किंवा काही मोठी स्टेप घ्यावी लागते, पण आपल्याला गायडन्ससाठी कोणी नसतं. कारण आपण निर्णय घेताना आपण घरातल्यांशी डिस्कस करतो, आपल्या जवळच्या व्यक्तींशी डिस्कस करतो किंवा फ्रेंड्सशी डिस्कस करतो किंवा नातेवाईकांशी डिस्कस करतो आणि प्रत्येकाचा जे रिप्लाय असतो किंवा प्रत्येकाचा जो अनुभव असतो किंवा प्रत्येकाचा जो सल्ला असतो तो खूप वेगवेगळा असतो. आणि मग आपल्याला असं होतं की बाबा आपण हिचा ऐकावं, ह्याचा ऐकावं, तिचा ऐकावं की स्वतःचं ऐकावं, आपण खूप कन्फ्यूज होऊन जातो. तर जर तुम्हाला असं काही मोठं जर संकट असेल किंवा मोठी गुंतवणूक असेल किंवा काही तुम्हाला अशी मोठी स्टेप घ्यायची असेल तुमच्या आयुष्यामध्ये, तर मी तुम्हाला एकच सजेस्ट करेन की तुम्ही कोणाला अजिबात विचारू नका. बघा, जेवढं तुम्ही विचाराल ना लोकांना, प्रत्येकजण आपापला सल्ला देईल तुम्हाला आणि तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल आणि तुम्हाला काय करायचं हे तुम्हाला कळणार नाही. तर तुम्हाला कोणाच पुढं नाही, पण आपल्या स्वामींच्या पुढं तो प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तो आता कसा विचारायचा आहे तो मी आता तुम्हाला सांगणार आहे. बघा, पहिली म्हणजे ना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की स्वामींवर नितांत श्रद्धा, भक्ती आणि तुमचा विश्वास पाहिजे. कारण एक एकदा काय होतं की जर होय आलं ना उत्तर, तर आपल्याला असं वाटतं की वा वा, आणि जर नाही आलं ना तर आपल्याला असं वाटतं की यार मी उगीच टाकली का चिठ्ठी, किंवा आणि एकदा टाकून बघू का, किंवा नाही का आलं माझ्यासाठी. हे मनामध्ये किंतु परंतु प्रश्न तुमच्या मनामध्ये कधीही येता कामा नये. कारण तुम्ही जर स्वामींना प्रश्न विचारणार असाल किंवा जर चिठ्ठ्या टाकून प्रश्न विचारणार असाल तर होय आणि नाही ह्या दोन्हीचं तुम्हाला सामना करावा लागणार आहे. आणि तेवढीच तुम्हाला तयारी करायची आहे की जर स्वामींनी जर नाही म्हटलं तर म्हणजे पुढं काहीतरी त्याच्यासाठी धोका आहे किंवा पुढं का जाऊन ते काम सक्सेसफुल होणार नाही किंवा भरपूर अडचणी येतील, आपलं तिकडं नुकसान होईल. म्हणून आपल्याला जे कळत नाही ते आपल्या स्वामींना कळतं आणि ते आपल्याला ते सांगत आहेत, म्हणजे आपलं त्याच्यापासून रक्षण करत आहेत. हा भाव मनामध्ये पाहिजे. नाहीतर बऱ्याचदा असं होतं की नाही आली की आपला हिरमोड होऊन जातो, आपण उदास होतो आणि म्हणतो यार उगीच टाकली का, अजिबात नाही. हे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न येत असतील नाही म्हणून जर चिठ्ठी आली तर मी तुम्हाला सांगेन की प्लीज तुम्ही चिठ्ठ्या टाकू नका. कारण मी ह्याचा अनुभव घेतलेला आहे. मला गेल्या वर्षी यूट्यूब चॅनल ओपन करायचं होतं, पण मी तुम्हाला सांगते, मी ही चिठ्ठी टाकली आणि स्वामींनी चक्क नाही म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर मी विचार केला की ठीक आहे, माझ्या मते अजून माझा अभ्यास तेवढा झालेला नाही आहे, कारण आपण यूट्यूब चॅनलवरून जी काही सेवा सांगतो किंवा जे काही सांगतो ते व्यवस्थितपणे आपण सांगितले पाहिजे. उगीच उठला यूट्यूब चॅनल ओपन केलं, काहीही सांगितलं असं नाही चालत. त्यामुळे मे बी मला वाटलं माझा अजून अभ्यास व्हायचा आहे, त्यामुळं मी नंतर परत वर्षभर स्टडी केलं. त्याच्यानंतर मी जस्ट डिसेंबरला परत स्वामींना विचारलं. एका वर्षानंतर मला चिठ्ठी होय म्हणून आली आणि जेव्हा मला स्वामींच्याकडून ग्रीन सिग्नल मिळाला चॅनल ओपन करण्यासाठी, तेव्हा मी चॅनल ओपन केलं. मी तुम्हाला फक्त एक एक्झाम्पल म्हणून सांगितलं. तुम्हाला उद्या घर घ्यायचं आहे किंवा मोठी गाडी घ्यायची आहे, जी आजकाल 15-16 लाखामध्ये येते, ही खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. किंवा घर तुम्हाला घ्यायचं आहे, तुम्हाला काही वास्तू घ्यायची आहे, तुम्हाला काही जागा घ्यायची आहेत किंवा एक मोठी रक्कम कोणाला तरी द्यायची आहे, तर अशा वेळी तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकता. जेव्हा तुम्ही खूप गोंधळून जाता, तुम्हाला काही मार्ग मिळत नाही किंवा कोणाचा गायडन्स तुम्हाला नसेल आणि जर मोठे प्रश्न असतील तर तुम्ही स्वामींना नक्की विचारा. ह्याच्यामध्ये माझी एकच विनंती आहे की हा प्रश्न किंवा चिठ्ठ्या स्वामींना घालणं हे अजिबात खेळ म्हणून करू नका, कारण ही खेळेची वस्तू नाही आहे. म्हणजे उद्या मी शाळेला जाऊ का, मी या गावाला जाऊ का, मी हे कपडे घेऊ का, किंवा आज मी जेवू का, अजिबात असे सोपे साधे प्रश्न जे आपण सॉल्व्ह करू शकतो आपल्या डोके किंवा आपली बुद्धी लावून, ते प्रश्न स्वामींना विचारायचे नाही. जे प्रश्न तुम्हाला धर्मसंकटात टाकतायत किंवा असे जे प्रश्न आहेत की जिथं खूप मोठी गुंतवणूक आहे किंवा तुम्हाला काहीच कुठूनही सल्ला किंवा संकेत मिळत नाही आहेत, तेव्हा स्वामींच्या पुढं नतमस्तक होऊन तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे. त्यामुळे ह्याची तयारी करा आणि मग स्वामींना प्रश्न विचारा. आता तुम्हाला काय करायचं आहे प्रश्न विचारायच्या वेळेला ते आपण बघूया. बघा, पहिली तुम्हाला छान स्वामींची पूजा करून घ्या, सगळी नित्यसेवा आपली करून घ्यायची, धूप दीप स्वामींना निरांजन लावायचं. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की नित्यसेवा करतो, त्याच्या अगोदर तुम्हाला 2 चिठ्ठ्या तयार करायच्या आहेत. बघा, आता सेम कागद घ्यायचा आहे, तुम्ही पांढरा घेऊ शकता, पिवळा घेऊ शकता, सेम आकार दोन्ही असले पाहिजे, एक मोठा छोटा नसावा. त्याच्यावरती तुम्ही इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये श्री स्वामी समर्थ आणि होय किंवा नाही किंवा येस ऑर नो असं तुम्ही लिहा. इंग्लिश मराठी काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला जसं सोपं असेल तसं तुम्ही लिहा. इथं मी पिवळ्या रंगाच्या घेतल्यात कारण गुरूंचा कलर आहे म्हणून मी पिवळ्या रंगाच्या चिठ्ठ्या घेतल्यात. असे या चिठ्ठ्या घ्यायच्या, लिहायच्या होय किंवा नाही, आणि डोळे बंद करायचे, त्या हलवायच्या. आणि बघा, माझ्याकडं आता इथं पादुका आहेत किंवा स्वामींची मूर्ती पण आहे. तुम्ही स्वामींच्या पायाकडे, मूर्तीकडे किंवा फोटोजवळ किंवा मी जसं इथं पादुकांवर ठेवलं आहे तसं तुम्ही त्या ठेवू शकता. तुम्ही व्यवस्थित त्या चिठ्ठ्या हलवा, अजिबात तुम्हाला इथं चिटिंग करायचं नाही आहे. डोळे बंद करायचे आणि त्या चिठ्ठ्या तुम्ही तिथं ठेवून द्यायच्या. त्यानंतर आपली नित्यसेवा आपल्याला करून घ्यायची आहे. स्वामीस्तवन 3 अध्याय सारामृताचे आणि 11 माळी जप असं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्वामींची आरती करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला डोळे बंद करून स्वामींना जो काय तुमचा प्रश्न आहे, जी काय तुमची अडचण आहे ती मनापासून स्वामींना बोलून दाखवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर 1 मिनिटभर तुम्हाला शांत राहायचं आहे. फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा एक मिनिट फक्त तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा, तुमच्या घरी जर छोटी बाळ किंवा छोटी मुलं असतील तर त्यांना तुम्ही पहिली ही चिठ्ठी काढायला लावा. तुमच्या घरी जर तसं कोणी नसेल तर तुम्ही डोळे बंद करायचे आहेत आणि त्याच्यानंतर स्वामींना आठवायचं आहे, आपला प्रश्न बोलायचा आहे आणि डोळे बंद करूनच चिठ्ठी काढायची आहे. अजिबात डोळे उघडून चिठ्ठी काढायची नाही आहे. त्याच्यानंतर जी काय चिठ्ठी तुम्हाला किंवा जे काय होय किंवा नाही उत्तर तुम्हाला येईल त्याचं मात्र तुम्ही पालन 100% किंवा 110% करायचं आहे. मी तुम्हाला सांगते, तुम्ही ह्याची तयारी ठेवा. जर नाही म्हणून आलं तर नक्कीच पुढं जाऊन काहीतरी धोका आहे, काहीतरी नुकसान आहे, म्हणून स्वामी तुम्हाला सांगतायत ह्याच्यावरती 101% नाही हजारो टक्के विश्वास ठेवा आणि पुढं जावा आणि बघा तुम्हाला त्याचे संकेत मिळतात. आणि होय म्हणून आलं तर बिंदा स्वामींना सांगा की स्वामी मला होय म्हणून उत्तर आलेलं आहे, मी हे काम आजपासून करत आहे, मला तुमचा आशीर्वाद असाच ह्याच्यावरती राहून दे, हे काम निर्विघ्नपणे पूर्ण होऊन दे, असं तुम्ही स्वामींना सांगा. बघा, चिठ्ठ्या टाकण्याचा तुम्हाला जो रेफरन्स आहे तो 12व्या अध्यायामध्ये बाळप्पा महाराजांचा जो अध्याय आहे 12वा, त्याच्यामध्ये आपल्याला मिळतो. कारण बाळप्पा महाराज हे कायम शिवाची पूजा करून मगच स्वामींच्या सेवेला यायचे. तर सुंदराबाईंनी तेव्हा स्वामींना सांगून असं सांगायला लावलं की तुम्ही बाळप्पा महाराजांना सांगा की तुम्ही शिवाची पूजा किंवा शिवभक्ती किंवा शिवाची पूजा करू नका आणि माझ्या सेवेला या. तेव्हा बाळप्पा महाराजांनी चिठ्ठ्या टाकून हा प्रश्न सोडवला होता आणि तेव्हा त्यांना चिठ्ठीमध्ये पूजा करू नको हा आला आणि म्हणजे ही चिठ्ठी आली आणि त्यांनी ती मानली. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपण स्वामींची जेव्हा पूजा करतो तर ते शिवस्वरूपच आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, त्रिमूर्ती आहेत. त्यामुळे बाळप्पा महाराजांनी ती जी चिठ्ठी त्यांना आली की पूजा करू नको, ती त्यांनी मानली आणि ते स्वामी सेवेमध्ये डायरेक्ट जाऊ लागले. त्यामुळे हा रेफरन्स आहे. पण बाळप्पा महाराज कायम म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टींना कधीच चिठ्ठ्या टाकत नसत. जेव्हा त्यांना संकट येईल, धर्मसंकट येईल, तेव्हाच ते चिठ्ठ्या टाकत असत. त्यामुळं तुम्हीही असंच करा, हा खेळ अजिबात करू नका. जेव्हा तुम्हाला संकट येईल किंवा तुम्हाला एक मोठा प्रश्न असेल तेव्हाच तुम्ही चिठ्ठ्या टाकून स्वामींना प्रश्न विचारू शकता आणि त्याच्यावरती विश्वास मात्र नक्की ठेवा. 101% तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ.